मराठा आरक्षणावरून संजय गायकवाड भडकले, भुजबळांना लाथ मारून बाहेर काढण्याची मागणी. व्हायरल ऑडिओ क्लिपनंतर शिंदे गट आणि ajitpawar गट आमनेसामने. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आणि वादग्रस्त वक्तव्य असेच ऑडिओ क्लिप हे जणू समीकरणच बनून गेले, कारण त्यांची आणखीन एक ऑडिओ क्लिप सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या ऑडिओ क्लिपमध्ये गायकवाड यांनी छगन भुजबळांना कथित शिवीगाळ केली आहे. मराठा आरक्षणावरून भुजबळांच्या वक्तव्यांमुळे गायकवाड नाराज असून त्याच रागातून त्यांनी ही कथित शिवीगाळ केली आहे. मराठा आरक्षणावरून शिंदे गट आणि ajitpawar गटात आधीच मतभेद आहेत. आता त्यात गायकवाड यांच्या शिवीगाळीमुळे महायुतीमधला वाद अधिक बळावण्याची शक्यता आहे. कल्याणच्या दुर्गेश बागुल नावाच्या एका व्यक्तीने आमदार संजय गायकवाड यांना कॉल केला. त्यानंतर संजय गायकवाड चांगलेच भडकल्याचं दिसून आलं. त्यांनी यावेळी भुजबळांना शिवीगाळ केली. त्याची एक ऑडिओ क्लिप व्हायरल होत आहे. मात्र यानंतर आता शिंदे गट आणि ajitpawar गट यांच्यामध्ये संघर्ष वाढण्याची शक्यता आहे. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. राज्याचे मंत्री छगन भुजबळ यांनी मराठा आरक्षणाला केलेल्या विरोधानंतर छगन भुजबळ यांना लाथ मारून मंत्रिमंडळातून हाकलून द्या असं आवाहन त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलं आहे.
भुजबळ सरकारमध्ये राहून माझ्या मुख्यमंत्र्यांना विरोध करून जर मराठा समाजाच्या विरोधामध्ये भूमिका घेत असतील तर माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे की याच्या कमरामध्ये लाथ घालून याला मंत्रिमंडळाच्या बाहेर काढा. एका राज्याची या मंत्र्याची भूमिका कुठल्या एका धर्माच्या विरोधात, समाजाच्या विरोधात असू शकत नाही. तो त्या मंत्रिपदावर राहायच्या लायकीच नाही. म्हणून ताबडतोबीने या भुजबळला घरचा रस्ता दाखवा. त्याच्यामध्ये जर जातीवर शिरा असेल तर तो मंत्रिमंडळात राहायच्या लायकीचा नाहीये, हे माझं मुख्यमंत्र्यांना आव्हान आहे.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.